नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांचे रिपोर्ट. आज दिनांक 24 डिसेंबर 2024 रोजी तालुका संग्रामपूर, जी बुलढाणा येथे परभणी येथील संविधान विटम्बना तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांच्या प्रशासकीय हत्या संदर्भात सर्व सकल बौद्ध समाजाचे धम्मगुरू भदंत महानाम आणि संविधान संरक्षण समिती यांच्या मार्गदर्शनाखाली विराट भव्य महामोर्चेचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी भदंत महानाम पंचवर्गीय यांनी संपूर्ण समाजाच्या साक्षीने संविधानाच्या प्रस्तावनेचे वाचन करण्यात आले होते.
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता
व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा
व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 25 नोव्हेंबर 1949 रोजी
राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 25 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत.
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत. जय संविधान! संविधान! जय संविधान! जय भीम! जय नमो बुद्धाय.
सर, ते गाथा घ्या.